आत्ताच काही दिवसापूर्वी म्हणजे तो दृश्य दृष्टीने सुद्धा एक दीपोत्सव साजरा केला आणि अदृश्य दीपोत्सव तर सतत सुरू आहे. अनेक लोक कॉन्टॅक्टमध्ये येत आहेत.
नक्कीच स्वामीजी, मात्र आजही आपण बघतो समाजामध्ये तुमच्यासारखं काम करणारा संन्यासी हा असताना इतरही काही लोक आहेत जे धर्माचा, ज्याला बाजार हा शब्द योग्य ठरेल अशा प्रकारे बाजार मांडतात. अगदी शिवलिंगावरती मधा मध लावलेलं पान ठेवल्यानंतर तुम्हाला नोकरी मिळेल आणि लोक त्यावर विश्वास ठेवताय साधेभोळ्यापणाने. त्याचं कारण एकच की त्याच्या अंगावरती भगवं वस्त्र आहे. ही अत्यंत विरोधाभासी गोष्ट आहे आणि याच बाजारूपणामुळे धर्मही बदनाम होतो. कसं बघताय तुम्ही या गोष्टीकडे?
फार महत्वाचा विषय आहे. बघा, एखाद्या गोष्टीला ज्यावेळेस प्रतिष्ठा प्राप्त होते, एखादं खूप उत्कृष्ट प्रॉडक्ट ज्यावेळेस मार्केटमध्ये येतं, तर त्याच वेळेस त्या प्रॉडक्टला हानी पोहोचवण्यासाठी डुप्लिकेट मार्केट पण तयार होत असतं. अगदी भौतिक जगामध्ये सुद्धा आपण बघतो एक डुप्लिकेट मार्केट तयार होतं. पण त्यावेळेस जो ग्रहण करताय, जो ग्राहक आहे, तो धर्माचा ग्राहक असतो. ग्राहक म्हणजे फक्त कस्टमर या अर्थाने नाही, ग्रहण करणारा जो आहे, जो धर्माचा जिज्ञासू आहे, त्यांनी तपासणं फार गरजेचं आहे. पूर्ण धर्माचं सार आहे परीक्षा, पूर्ण धर्माचं सार आहे चिकित्सा. कुठेही केवळ विश्वास ठेवणं कुठेही असा उल्लेख नाही. मुंडक उपनिषद नावाचा एक ग्रंथ आहे, वेदांताचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये ऋषी खूप स्पष्ट भाषेत सांगतात की परीक्ष लोकान कर्मचितान ब्राह्मणो निर्वेदमायात न अस्ति अकृत कृतेन. परीक्ष लोकान, प्रत्येकाची परीक्षा करा. परीक्षा म्हणजे काय? परी म्हणजे चारही बाजूने आणि इक्ष म्हणजे बघणं. ज्यावेळेस आपण वैज्ञानिक दृष्टिकोन त्याचं अवलंबन करतो तर आपण गोष्टींची चिकित्सा करत असतो. जसं आपण रक्त तपासतो तसंच आपल्याला आपल्याला आपले जे विश्वास आहे ते तपासले पाहिजे. पुढचा व्यक्ती जे काही बोलतो ते तपासलं पाहिजे. मी माझ्या श्रोत्यांना नेहमी सांगत असतो की तुम्ही असंख्य प्रश्न करा, प्रश्न करायला कधीही संकोच करू नका. आपला जो धर्म आहे हिंदू धर्म, खरा धर्म, बाजारू धर्म नव्हे, खरा धर्म जो आहे तो प्रश्नोत्तरावरच आधारित आहे. अर्जुनाने भगवान श्री कृष्णाला अठरा अध्यायांमध्ये सतत प्रश्न केले. स्वामी विवेकानंद म्हणजे त्यावेळेचा कॉलेजचा युवक श्री नरेंद्रनाथ दत्त, त्यांनी आपल्या गुरुला सहा वर्ष प्रश्न केले. त्यांच्या जे शिष्या, स्वामी विवेकानंदांच्या शिष्या सिस्टर निवेदिता, मार्गारेट नोबल, त्यांनी स्वामी विवेकानंदांना सतत प्रश्न केले. प्रश्न करायला शिका, प्रामाणिकपणे प्रश्न केले तर तुम्हाला उत्तर सुद्धा खूप छान मिळतील आणि आतमध्ये भ्रमात्मक स्थिती निर्माण होणार नाही. धर्म म्हणजे भ्रमात भ्रमात्मक स्थितीपासून मुक्ती, धर्म म्हणजे प्रकाश, धर्म म्हणजे पॉवर बँक, धर्म म्हणजे डिप्रेशन पासून मुक्ती, धर्म म्हणजे भयापासून मुक्ती. ज्या गोष्टीमुळे भय निर्माण होत असेल तो कदापि धर्म असू शकत नाही. परीक्षा पास होणं ही फार क्षुल्लक गोष्ट आहे. एखाद्या कॉम्पिटिशन मध्ये सिलेक्शन होणं ही फार क्षुल्लक गोष्ट आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही ज्यावेळेस आंतरिक दृष्टीने सक्षम राहता तेव्हा खऱ्या अर्थाने धर्माचं आकलन झालं हे सिद्ध होतं.
नक्की स्वामीजी, जेव्हा तुमची मुलाखत घ्यायची आहे हे आम्ही सांगू लागलो सगळ्यांना की स्वामीजी आमच्याकडे येणार आहेत, त्यावेळी आमच्या कानावरती ही गोष्ट देखील आली की स्वामीजींच्या मागे अनेक राष्ट्रीय पक्ष लागले आहेत आणि स्वामीजी तुम्ही लोकसभेत जावं नाशिक या मतदारसंघातून असा आग्रह ते तुमच्याकडे करतायत, किती सत्यता आहे?
माझ्या मागे नाशिकची सज्जन शक्ती उभी आहे. दीड वर्षापासून ती सज्जन शक्ती आहे, माझ्या संपर्कात आहे आणि त्यांची काळजी हीच की स्वामीजी नाशिकचं काय होणार. नाशिकमध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, अंमली पदार्थांचं सेवन वाढलेलं आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे, भय वाढलेलं आहे. तर त्यांच्या डोळ्यासमोर भारत नाशिकची जी सज्जन शक्ती आहे त्यांच्या डोळ्यासमोर युपीचं योगी आदित्यनाथांचं उदाहरण त्यांच्या डोळ्यासमोर येतं आणि ते म्हणतात की स्वामीजी ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस लक्षात आलं की आमचे योगी आदित्यनाथ तुम्हीच. हे स्वतःच्या तोंडून बोलणं म्हणजे हे स्वतःची प्रशंसा म्हणून नाही, मी खूप रिअलिस्टिक अप्रोचनी जगत असतो. हेही मला सांगावंसं वाटेल की खासदार झाल्यामुळे माझ्या अंगावरचं मुठभर मांस वाढणार नाही. मला पदांविषयी काहीही आकर्षण नाही. देवाच्या कृपेने माझे स्वतःचे जे विद्यार्थी आहेत ते कलेक्टर आहेत, एस पी आहे, I A S आहे, I P S आहे, I R S आहे, I I टीचे पास आउट आहे, एम्सचे डॉक्टर्स आहेत. तर त्या गोष्टी विशेष प्रभावित करत नाही. पण एक नेहमी वाटतं, जसं मी सुरुवातीला म्हणालो की माझं जगणं नाशिकसाठी आहे, माझं मरणं नाशिकसाठी आहे. नाशिकमधली जी सज्जन शक्ती जी आहे ती सक्रिय होत आहे. सज्जन सक्रिय योद्धा नाशिकमध्ये ते जागृत होत आहे. त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे की स्वामीजी सज्जन शक्तीचं प्रतिनिधित्व तुम्ही करणार आणि तुम्हाला या नाशिकच्या सेवा कार्याची धुरा सांभाळावी लागेल. माझ्या जीवनाचं मूळ आहे त्याग व सेवा, आणि त्याग व सेवा हीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे आणि सज्जन लोक हीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे आणि ते माझ्या सोबत आहे.
नक्कीच तुम्ही या गोष्टीचा आता खुलासा केला आहे की सज्जन लोक तुमच्या पाठीशी आहेत, मात्र नाशिकची एकूण राजकीय परिस्थिती, राजकीय जे सामाजिक परिस्थिती बघता हे तितकंसं शक्य आहे का?
बघा, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक समूहामध्ये आणि प्रत्येक धर्मामध्ये दोन असे विभाग असतात, एक सज्जन असतात, एक दुर्जन असतात. एका कुटुंबामध्ये सुद्धा जर तुम्ही लंकेतलं कुटुंब घेतलं, म्हणजे रावणाचं कुटुंब घेतलं, तर त्या कुटुंबामध्ये तीन प्रकारच्या वृत्ती दिसतात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. किंवा शिवाजी महाराजांचं कुटुंब जरी घेतलं तर त्या कुटुंबामध्ये सुद्धा जे नातेवाईकांमध्ये तीन प्रकारच्या वृत्ती दिसतात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. माझ्यासोबत जे सात्विक सक्रिय लोक आहेत ते प्रत्येक समाजातले, प्रत्येक समूहातले, प्रत्येक पक्षातले, प्रत्येक जातीतले आणि प्रत्येक प्रोफेशन मध्ये माझ्यासोबत डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, पत्रकार आहेत. सगळ्यांना बदल पाहिजे. कोणाला चांगलं हवं नसतं हो, प्रत्येकाला वाटतं की चांगलं असावं, फक्त कोणाला तरी साहस करावं लागतं. तर स्वामी श्रीकंठानंदाच्या माध्यमातून ते साहस व्यक्त झालेलं आहे. आणि बरेच लोक मला म्हणतात की स्वामीजी तुम्ही आमच्या सोबत आहात तर आम्ही आता सर्व मिळून काहीतरी सकारात्मक करण्यासाठी तत्पर आहोत. आज सकाळीच मला नाशिक रोडवरून एक फोन आला की स्वामीजी आपल्याला सर्वांना मिळून नाशिक ही देवभूमी नाशिक म्हणून पुनर्स्थापित करायची आहे. नाशिक त्याला थोडस दैत्य भूमीच भूमीचं दैत्य भूमीचा एक असं काय म्हणतात त्याला बदनामी व्हायला लागलेली आहे, हा डाग लागलेला आहे, तर तो आपण पुसूया आणि देवभूमी नाशिक म्हणून नाशिकला पुनर्स्थापित करूया.
डाग लागलाय.
नाशिक माझ्या सोबत आहे.
नक्कीच स्वामीजी, आपला नाशिक हे प्रचंड भाग्यवंत आहे. इथे दर बारा वर्षानंतर कुंभमेळा होत असतो. त्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने कोट्यवधी लोक नाशिकमध्ये येत असतात, भारतभरातून जगभरातून लोक येत असतात. मात्र त्यांची सुविधा ज्या पद्धतीने व्हायला हवी, त्यासोबत आपली जी गोदावरी आहे, गोदा आई आहे, तिची देखील आज जी दुरावस्था झालेली आहे, ती तिच्यामुळे आजूबाजूचं शेत असेल यांचीही दुरावस्था झालेली आहे. नाशिकचीच एकूण जी दुरावस्था वाढत चाललेली आहे आणि पुढे कुंभमेळा येतोय, हे मोठं आव्हान असणार आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये नाशिकला पुन्हा सज्ज करणं, एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी एवढे मोठे प्रमाणात जे भाविक येणार आहेत यासाठी सज्ज करणं आणि जो पैसा येणार आहे तो कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार न होता तो योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे. काय आहे तुमच्या डोक्यामध्ये याविषयी पुढचा, म्हणजे तुम्ही काही याबाबत विचार केलाय का?
लोकसहभाग, मी वारंवार ज्या गोष्टीवर जोर देत असतो, लोकसहभाग. मला सांगायला आवडेल, आत्ताच मी बहुतेक कालच एक बातमी वाचली की कोणत्या तरी एका शहरामध्ये त्या शहरातले नागरिक एकत्र आले आणि त्यांनी एकवीस कोटीचा निधी एकत्र केला आणि तिथल्या ज्या शाळा आहे त्या शाळांचं रिपेअरिंग केलं. मनुष्य काय करू शकतो हे जाणून घेण्यासारखं आहे. प्रत्येक मनुष्याला जागृत केल्यानंतर आणि अनेक चांगल्या चांगल्या संस्था आहेत, त्या संस्थांच्या माध्यमातून आपल्याला मोठी मोठी कामं करता येतील. आणि हे सगळे सध्या सुप्तावस्थेत आहे, हळूहळू हळू अंकुरित होत आहेत. कालांतराने हा बदल आपल्याला नक्कीच दिसेल आणि हे मला स्पष्ट दिसत आहे.
नक्कीच गुरुजी, आपण जेव्हापासून या स्टुडिओमध्ये आलात आणि आपली मुलाखत सुरू झाली तेव्हापासूनच एक सकारात्मकता या ठिकाणी आहे. तुमच्या प्रत्येक शब्दातून ती सकारात्मकता दिसते. मात्र पुढे भविष्यात कुंभमेळा आहे, मागचे अनुभव लक्षात घेता राजकारणी, सरकारी अधिकारी यांच्यासाठी ती जणू काही लाईफ टाईम ऑपॉर्च्युनिटी अशा पद्धतीने ते पुढे जातीलच. यावर अंकुश ठेवण्यासाठी एखादी व्यक्ती लागेल. तुम्ही हे शिवधनुष्य पेलणार का?
नक्कीच नक्कीच, अगदी त्याच्यामध्ये काही संशयच नाही. माझं जगणं नाशिकसाठी, माझं मरणं नाशिकसाठी. कुसुमाग्रजांचे एक कोलंबसाचे गर्वगीत नावाचे गीत आहे की अनंत अमुची ध्येय आसक्ती, अनंत अनाशा, किनारा तुला पामराला. या भ्रष्टाचाराला किनारा आहे. माझी जी अनंत इच्छाशक्ती जी आहे त्याला अंत नाही आहे. तर ते जे गर्वगीत हृदयामध्ये धारण करून ते करायचंच आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपल्या बोलण्यातून अगदी गौतम बुद्ध, स्वामी विवेकानंद ते वारकरी संप्रदायाचा वैष्णव धर्म इथपासून त्याचं सगळ्याचं मूळ असलेलं राम आणि कृष्ण हे सगळं प्रज्वलित होतं आणि या सगळ्याचं एकत्रीकरण करून आपण नेमका नाशिककरांना नव्हे तर संपूर्ण जगवासियांना नेमका काय संदेश द्याल?
जागृत राहा, डोळे उघडे ठेवा, प्रश्न करायला शिका. सगळे प्रत्येकाला प्रश्न करा. राजकीय व्यवस्थेला प्रश्न करायचा, धार्मिक व्यवस्थेला प्रश्न करायचा, स्वतःच्या जीवनाला प्रश्न करायचा. प्रश्न जर केला तर छान उत्तर मिळतात. जीवनाकडे वैज्ञानिक दृष्टीने बघायला शिका. भगवान बुद्धाने, राजकुमार सिद्धार्थाने प्रश्न केले आणि ते बुद्धत्वाला प्राप्त झाले. बुद्धत्व म्हणजे काय? पूर्णपणे जागृती, ज्याला इंग्लिशमध्ये एनलाइटनमेंट म्हणतात. तुमचं जे व्यक्तिमत्व आहे व्यक्तिमत्व आहे ते प्रकाशमय असलं पाहिजे. आणि एकदा जर जीवन प्रकाशमय असलं तर जीवनामध्ये अंधकाराचा उपद्रव निर्माण होत नाही आणि अंधकारामधून ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्या जीवनामध्ये निर्माण होत नाही. त्यामुळे एकच संदेश आहे, बुद्धत्वाला प्राप्त व्हा, स्वतःमधलं बुद्धत्व जागृत करा.
स्वामीजी, आपल्या श्री रामकृष्ण आरोग्य संस्थान या माध्यमातून अनेक कामं केली जातात. नेमकं काय काय त्या माध्यमातून काम सुरू आहे आणि त्यातून काय निर्माण करायचं आहे?
याचं एक सर्वसमावेशक उत्तर असं देतो. मला बरेच लोक विचारतात की स्वामीजी, तुमचं काय काय सेवा कार्य असतं, तुम्ही काय करता? तर त्याचं उत्तर एका वाक्यात असं आहे की आई वडील आपल्या मुलांसाठी जे करतात ते सर्व करतो. आता त्याची विस्तृत माहिती अशी की आपण हेल्थ, एज्युकेशन, एन्व्हायरमेंट म्हणजे आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, सर्व समाजाला जोडण्याचं काम या सर्व सेवा कार्यांच्या माध्यमातून आपण करत असतो. Swami Vivekananda multi speciality hospital and research institute आपल्या तुपादेवी फाट्यावर आहे. जवळपास वीस कोटीचं ते हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे जे नररूपी नारायण आहे त्यांना आरोग्य सेवा पुरवत असतो. तिथे X ray, sonography, pathology, E C G, बाहेर त्यांना जो खर्च येईल त्या खर्चापेक्षा कमी खर्चात इथे त्यांना आरोग्य सुविधा उपलब्ध असते. आणि आपलं विवेकानंद इन्स्टिट्यूट नावाचं कौशल्य विकास केंद्र आहे, जे मेहर सिग्नलला आहे, बेगलवाडीला आहे, आणखी अनेक ठिकाणी आहे. आणखी एक प्रकल्प आपला असा आहे की home for homeless, Swami Vivekananda बेघर निवारा सेवाश्रम, ते तपोवनामध्ये आहे. बरेचसे मुलं असतात ते फार क्रूर वृत्तीचे असतात आणि आपल्या आई वडिलांना घराच्या बाहेर काढतात. मग अशा लोकांची आम्ही शोध मोहीम घेत असतो रात्री बारा ते चारच्या दरम्यान, महिन्यातून एकदा किंवा दोनदा. आमच्यासोबत पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतात, मनपाचे लोक असतात आणि त्यांना घेऊन शोध मोहीम घेतो आणि त्यामध्ये त्यांचा काही क्रिमिनल रेकॉर्ड तर नाही असा शोध घेऊन त्यांना तिथे ठेवत असतो. त्यांच्या राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था आपण करत असतो. त्या व्यतिरिक्त सुद्धा जवळपास असं म्हणायला काही अतिशयोक्ती होणार नाही की श्रीरामकृष्ण आरोग्य संस्थांनी पूर्ण नाशिक जिल्हा, सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तालुका, पूर्ण नाशिक शहर हे दत्तक घेतलं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. आणि तुम्हाला ऐकायला खूप आनंद होईल की क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया जे आहे की ज्याच्या माध्यमातून आपण नाशिकचा सिटीचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याच्या अंतर्गत क्वालिटी सिटी नाशिकचे आपण मेजर इम्प्लिमेंटेशन पार्टनर आहोत. म्हणजे नाशिकला अपग्रेड करण्यामध्ये श्री रामकृष्ण आरोग्य संस्थांनी खूप मोठा हातभार लावण्याचा ठरवलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वच्छता अभियान राबवतो आहोत, शिक्षणाच्या क्षेत्रात काम करतो आहोत आणि कौशल्य विकासाच्या क्षेत्रात सुद्धा काम करतो आहोत. म्हणजे नाशिक हे श्रीरामकृष्ण आरोग्य संस्थांचं कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी सर्व काही करत आहोत आपण.
नक्कीच, तर हे होते स्वामी श्रीकंठानंद महाराज. खरं तर मागील सतरा ते अठरा वर्षापासून जणू काही नाशिकला दत्तक घेतलंय या पद्धतीने ते नाशिककरांची सेवा करतात आणि येणाऱ्या काळात जे काही सज्जन लोक त्यांना पुश करतायत की तुम्ही स्वामीजी लोकसभेत गेलं पाहिजे, यासाठी सप्रेम मराठीकडून देखील त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांच्यासारखा सुशिक्षित असलेला, धर्मकार्य करणारा, सेवाभावी काम करणारा खासदार जर नाशिकला मिळाला तर नक्कीच नाशिककरांसाठी ती भाग्याची गोष्ट असेल. नमस्कार.